Hello guys, welcome back to my channel. आज मी बनवणार आहे भरलं वांगं. त्यासाठी मी आता पहिला त्याचा मसाला तयार करून घेत आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता आम्ही जे म्हणजे खाणारी दोनच माणसं आहे, त्यामुळे मी त्या हिशोबाने अर्धी वा एक वाटी होईल एवढा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या घरात किती माणसं असतील त्या हिशोबाने घेऊ शकता. आणि मी इथे शेंगदाण्याचा कूट हा ॲक्च्युली बनवून ठेवते, म्हणजे मला जेव्हा गरज असेल तेव्हा मी ते वापरते. त्यानंतर मी इथे लाल तिखट मसाला घेतला आहे. त्यानंतर आपली काश्मीरी लाल ते दोन तीन चमचे घातले. त्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी धने जिरा पावडर, त्यानंतर गरम मसाला थोडासा, एक दोन चमचे होईल एवढा गरम मसाला घेतला आहे. त्यानंतर मी इथं मीठ ॲड करणार आहे आणि थोडासा हिंग. ॲक्च्युली हिंग फोडणीमध्ये देखील घातलं तरी चालतं. मी इथे थोडासा मसाल्यामध्ये ॲड करते आणि थोडा फोडणीला पण घालते. त्यानंतर इथं मीठ ॲड केलं आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून याचा ओला मसाला असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, एकदम घालायचं नाही. असं थोडा सुका असा म्हणजे करायचा आहे आपल्याला, अगदीही चिकट किंवा पातळ असा करायचा नाही आहे. इथे तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाऐवजी भाजलेलं खोबऱ्याचं वाटणसुद्धा घेऊ शकता. तशा पद्धतीने पण खूप छान लागतं. पण माझ्या मिस्टरांना हे असं आवडतं, त्यामुळे मी अशा पद्धतीत बनवत आहे. त्यानंतर इथे मी वांगी धुवून स्वच्छ करून अशा तर कट मारणार आहे. इथे चारच वांगी घेतले आहेत. अशा पद्धतीने कट करायचा आहे आपल्याला. मी वांग्याचा देठ देखील काढते. त्यानंतर वांगी कट करून झाल्यानंतर आपल्याला हा मसाला आतमध्ये व्यवस्थित स्टफिंग करून घ्यायचा आहे आणि पाच मिनटं ठेवायचा आहे आपल्याला. चारी वांगे अशाच पद्धतीने आपण स्टफ करून घ्यायचे.
त्यानंतर हे पाच मिनटं रेस्टला असंच ठेवायचं. त्यानंतर पुढची प्रोसेस, इथं मी आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इथं मी आता एक कढई घेतलेली आहे. कढई गरम करून घ्यायची, त्यात आपल्याला तेल घालायचं आहे. दोन मोठे चमचे तेल वापरायचं आहे आपल्याला. इथे मी बरोबर दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यात जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर मी मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला यात जिरे ॲड करायचं आहे. आवडत नसेल तर स्किप पण करू शकता. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर आपल्याला यात हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्त्याची एक दहा बारा पानं आपल्याला ॲड करायची आणि मी ते तोडून घालते, म्हणजे ते खूप छान फ्लेवर त्यामध्ये येतो. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे आलं लसूण ठेचून जे घेतलं होते ते घातलेलं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलात, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर आपल्याला इथे कांदा ॲड करायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित गोल्डन फ्राय होईस्तोवर म्हणजे नॉर्मल लेवलपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला गेल्यानंतर आपल्याला यात मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी काश्मीरी लाल जे आहे ते इथे यूज करत आहे. ते दोन ते तीन चमचे मी काश्मीरी लाल मसाला ॲड केला आहे. पहिलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर इथे जो मी ओला मसाला तयार करून घेतला होता तो ॲड करणार आहे. आणि आता हे आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे हा मसाला. मसाला तेलात व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला यात आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे, कारण कसं होतं शेंगदाण्याचा कूट हा जेवढं शिजेल तेवढा घट्ट होत जातो, त्यामुळे पाणी त्या कन्सिस्टन्सीनुसारच आपल्याला यात ॲड करायचं आहे. कारण अगदी पातळ जरी झालं तरी खूप चांगलं लागत नाही, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित जेवढ्या लेवलने पाहिजे त्या तेवढ्या हिशोबानेच आपल्याला यात पाणी ॲड करायचं आहे. इथे मी एकदम पाणी नाही यूज करणार आहे, सगळं मी थोडं थोडं करून घालणार आहे. म्हणजे जेव्हा आपण वांगी यात घालणार तेव्हा आवश्यक असेल तर अजून मी पाणी ॲड करेन त्यामध्ये. एक बॉईल आल्यानंतर मी यात आता वांगी ॲड करणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि आता आपल्याला हे एक दहा ते पंधरा मिनटं कव्हर करून ठेवायचं आहे. मध्ये आपण एकदा चेक करू शकतो, कारण पाणी जर कमी झालं तर खाली मसाला लागण्याची शक्यता असते. अजून थोडा मसाला, तर पाणी जे मी घातलं होतं ते थोडं कमी वाटलं मला, त्यामुळे मी अजून पाणी यात ॲड केलं थोडं. त्यानंतर इथे मी मीठ ॲड केलं पुन्हा, कारण पाणी घातल्यामुळे मिठाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे आपल्याला पुन्हा टेस्ट करून त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि इथे मी गूळ देखील घातला आहे, गुळाने खूप छान टेस्ट येते. आपल्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे.
पाणी ॲड केलं थोडंसं. पाहू शकताय खूप छान तर्री आली आहे आणि टेस्ट पण खूप अप्रतिम झाली होती. तुम्ही ही recipe घरी नक्की ट्राय करा. आता मी इथे पुन्हा लीड लावून एक दहा मिनटं ठेवलं होतं. जे वांगी व्यवस्थित शिजली गेली पाहिजेत तर खूप छान लागतात. मी पहिल्यांदा वांगं अजिबात खात नव्हते, पण जेव्हा मी अशी ही recipe ट्राय केली आणि खाल्लं तेव्हापासून मी वांगं खाते. आता आपली वांगी पण व्यवस्थित शिजलेली आहेत आणि मसाला पण म्हणजे जो काही ग्रेव्ही आहे ती पण व्यवस्थित झालेली आहे. जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढी झालेली आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर थोडी ॲड केली आणि पुन्हा कवर लीड लावून ठेवलं, कारण कोथिंबीरीचा टेस्ट त्यामध्ये उतरला की खूप छान लागते अजूनही. एकदा मिक्स करायचं पुन्हा. थोडा वेळ असंच बॉईल येऊ द्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपलं भरलं वांगं बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.